तर तांदळापासून भजे बनवण्यासाठी मी इथे एक वाटीभर तांदूळ तीन तासापूर्वी भिजत घातलेले होते. आता आपल्याला ते मिक्सरमधनं अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये जास्त पाणी टाकणार नाही आहे आपण. जर आपल्याला यामध्ये पाणी लागलं तर आपण हे जे भिजवलेलं पाणी आहे हेच पाणी यामध्ये घेणार आहोत, ते पण अगदी दोन तीन चमचे, त्यापेक्षा जास्त पाणी घेणार नाही. तर मी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि यामध्ये मी पाणी देखील वापरलेलं नाही आहे. तर तुम्ही याचा थिकनेस बघू शकता. अशाच प्रकारे आपल्याला हे थिक हवं आहे. अगदी बारीक पेस्ट केलेली आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा तांदळाचा कणही राहिलेला नाही आहे. हे मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते. इकडे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याची व्यवस्थित साल काढून घेतली आहे आणि किसणीच्या मदतीने आता आपल्याला तो पूर्ण बारीक किसायचा आहे आपल्याला. हा इकडे बटाटा पूर्ण किसून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये उकडलेला बटाटा घेतलात तरी चालेल, परंतु जर आपल्याला असं किसून घेतलेला आवडत असेल तर तसाही आपण घेऊ शकतो. इकडे मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर देखील आपण यावर टाकणार आहोत. त्यानंतर मी इथे तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही जर यामध्ये मिक्सरमध्ये बारीक फिरवून जरी टाकलं तरी हिरवी मिरची देखील बारीक कट करून झालेली आहे. आता आपण ती देखील यामध्ये टाकूयात. आता यामध्ये मी थोडेसे जिरे घालते, अगदी थोडीशी हळदी पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ घालूयात आणि जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स अवेलेबल असतील तरच तुम्ही ते यामध्ये वापरले तरी चालेल. इकडे गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आपण आता भजी तळण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया. तुम्ही आवश्यकतेनुसार तेल घेऊ शकता. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याला आपल्याला असं एकसारखं थोडा वेळ फेटवायचं आहे, म्हणजे मग त्यामध्ये असं थोडंसं फ्लफी तयार होतं हे बॅटर. यामध्ये आपल्याला मग कुठल्याही प्रकारचं इनो किंवा सोडा टाकण्याची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने हे सर्व फेटून घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला हे छोटे छोटे असे हे भजी सोडून घ्यायचे.
तुम्ही हे नाश्त्यासाठी नक्की बनवू शकता. याला जास्त मेहनत किंवा खूप जास्त साहित्यही लागत नाही, खूप फास्ट तयार होतात. तर तुम्ही बघू शकता यांचा कलर मस्त असा चेंज होतोय आणि हे फुगलेले देखील आहेत. अगदी मंद गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर आपली भजी मस्त अशी तळून झालेली आहेत. आता आपण हे डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि आता अशाच पद्धतीने बाकीची भजी देखील आपण तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले हे मस्त असे तांदळाचे भजे तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील असे हे तांदळाचे भजे नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही हे भजे सॉससोबत किंवा तुम्ही याच्यासोबत जर तुम्ही खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याची चटणी बनवली त्याबरोबर देखील हे भजे मस्त लागतात. अगदी सहज असे हे हातावर देखील हे होत आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत असा करकर असा आवाज येतो आहे याचा. तर तुम्ही देखील अशी ही भजी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही तांदळाच्या भज्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.